नाही. म्हणजे किती अन्याय, किती हे आहे. साखळी उपोषण 9 दिवस आम्ही करून 10व्या दिवसात आपण पोहोचणार, म्हणतात आपल्याला साखळी उपोषणाला परमिशन नाही आणि महामोर्चासाठी पूर्ण जिल्ह्यामध्ये तयारी झालेली आहे, म्हणजे परमिशन नाही. तर आणि म्हणतात, हे सुद्धा म्हणतात, पण आम्ही कोणाला परमिशन देत नाही, तुम्हाला मोर्चा काढायलाही आमच्याकडून काही अडथळा नाही, हे आमची प्रोसिजर. अशी कशी चुकीचे प्रोसिजर बनवून ठेवलं? चुकीचं प्रोसिजर आहे ना, म्हणजे तुम्ही मोर्चा काढा, सर्व करा, उपोषणही करा, परंतु हे आमची प्रोसिजर. मग अशी चुकीचं जो त्यांनी परंपरा, म्हणजे त्यांनी कुठून तरी सुरुवात केलं आणि हा परंपरा रुजू झाला, हा चुकीचा परंपरा झालेला आहे. मग या चुकीच्या परंपरेला आपला निषेध आहे, विरोध आहे. आणि म्हणून मला बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्तीसाठी ट्रॅफिक कंट्रोल विभाग, अग्निशमक विभाग, ठाणे आपला महानगरपालिका, इथे कोणी करेक्शन केलं काय? व अन्य संबंधित कार्यालयाशी केलेला पत्र व्यवहाराच्या आधारे ठाणे महानगरपालिके येथून रीतसर परवानगी घेऊन कोर्टनाका ठाणे येथे आम्ही भारतीय संविधानाने दिलेल्या अधिकारानुसार 16 ते 26 एप्रिल 2025 पर्यंत साखळी उपोषण करीत आहोत. तर आपण पुढे लिहिलेलं आहे, कारण लेटर मोठा आहे. आपल्याला जवळजवळ एक महिन्या अगोदर सदर साखळी उपोषण व शांतता रॅलीचे परवानगीसाठी पत्रव्यवहार तसेच अनेकदा प्रत्यक्ष फॉलोअप घेऊन सुद्धा 24 एप्रिल 2025 रोजी दुपारी आपण आम्हाला परवानगी नाकारून अन्यायच केला आहे. बौद्धांच्या धार्मिक न्यायासाठी शांतता रॅलीला आपण अशा प्रकारे घेतलेले नाकारण्याची भूमिकामुळे बौद्ध अनुयायी यांच्या भावना दुखवण्याची शक्यता आहे. तसेच रॅलीचे नियोजन हे समाजापर्यंत पोहोचली आहे याची आपण नोंद घ्यावी. सध्या चालू असलेल्या उपोषणाला ठाणे शहरातूनच नव्हे तर संपूर्ण जिल्हा आणि मुंबई, नवी मुंबई वरून सुद्धा प्रतिसाद, सगळीकडे उत्साहाचं वातावरण आहे. म्हणून मी भंते गौतम रत्न महाथेरो व सामाजिक कार्यकर्ते आपणास विनंती करीत आहोत, सामाजिक हक्कासाठी व न्यायासाठी चाललेला साखळी उपोषण त्याचा परवानगी नाकारून आपण आमचे संवैधानिक हक्कावर गदा आणले आहात. आमचा हक्क, कारण भारतीय संविधानाने शांततेच्या मार्गाने आंदोलन, मोर्चे, धरणे, प्रदर्शन, उपोषण करण्यासाठी परवानगी दिलेली आहे.
म्हणून आपण आम्हाला दिलेला अन्यायकारक नोटीस मागे घ्यावे आणि आमच्या धार्मिक भावना लक्षात ठेवून घटनेचा आर्टिकल 19(1) प्रमाणे आम्हाला साखळी उपोषण व रॅली शांततेने काढण्यास रीतसर परवानगी द्यावी. कोणत्याही प्रकारचे कायद्याचे उल्लंघन होणार नाही याची जाणीव दक्षता आम्ही घेणार आहोत. अशा प्रकारे आमचे सुद्धा रिप्लाय आहेत. आम्हाला संविधानाने जो अधिकार दिलेला आहे, तर हे जे कायदेशीर रिप्लाय आम्हाला तयार करून दिलेले आहेत. पातलीपाड्याचे आमचे बौद्ध परिवार भालेराव परिवारातील ॲडव्होकेट वैशालीताई भालेराव या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याकडून आपल्याला हे मिळाले, आता जमा करून येणार. वैशालीताई सर्वांना नमोबुद्धाय, जय भीम या ठिकाणी करणार आहेत. कुठे आहेत? आहे का? अच्छा, बाजूला गेले, इकडे होते. तर हा भालेराव परिवारातील काकी उपस्थित आहेत. वैशालीताईच्या वतीने भालेराव काकी या ठिकाणी सर्वांना नमोबुद्ध. आई आई आहेत, आई आई आहेत. आई सर्वांना जय भीम करणार. नमोबुद्धाय, जय भीम. आता आमचे शिष्टमंडळ प्रस्थान करणार आहेत. एकावर पोलीस स्टेशन नाही ना, बाकी सर्व तिथले कर्मचारी, अधिकारी असतात टपाल विभाग. तर आमचे शिष्टमंडळ या ठिकाणी गावंदे साहेब, काटे साहेब, जमदाडे साहेब, अर्जुन साळवे साहेब पोलीस स्टेशनसाठी प्रस्थान करीत आहेत. हा, दोन उपासिका महिला कोण येणार? संगीता ताई आणि अजून एका घ्या तुमच्या. उबाळे साहेब आहेत या ठिकाणी. उबाळे साहेब येणार आहेत. आशा गडलिंग मॅडम, संगीताताई घुगे, मीरा वाघमारे. हा, ठीक आहे, आपण आता.